पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.
नाही, दुर्दैवाने ज्यांनी चाळीस वर्षापासून या भागातील जनतेला पाण्यापासून वंचित ठेवलं ते स्टंटबाजी करून हा प्रकार करत आहे. परंतु उजव्या आणि डाव्या कालव्यातून बऱ्यापैकी प्रत्येक गावामध्ये पाईप टाकून वीस तारखेला आवर्तन चालू झालं, त्यास पाईप टाकून पाण्याचा प्रवाह सुरू होता, पाण्याचं भरणं सुरू होतं. परंतु ज्यांना जनतेने नाकारलं ते एक वेगळा इव्हेंट करण्याच्या दृष्टीने स्टंटबाजी करण्यासाठी तिथं गेल्यानंतर त्यांनी व्हिडिओ काढून व्हायरल केले. त्यानंतर राहुरीच्या लोकांना पाणी पोहोचलं नव्हतं, जे हेड टू टेल म्हणून आपण शेवटच्या टोकाला पाणी गेल्यानंतर पुन्हा आपल्या इकडचे भरणे करत येत असतो, परंतु ते असताना तिथं पाणी पोहोचलेलं नसताना सुद्धा आपल्या मतदारसंघातील प्रत्येकाला गावागावामध्ये पाईप टाकून पाणी सुरूच होतं. एक एक दोन दोन तीन तीन पाईप बऱ्यापैकी ठिकाणी सुरू होते आणि मी स्वतः सुद्धा काही गावांचा आढावा घेतला असता तिथं पाणी बऱ्यापैकी उपलब्ध झालेलं आहे. परंतु ज्यांना राजकारणच करायचं होतं, राजकारण करण्यासाठी यांच्याकडे कुठला विषय शिल्लक नाही राहिला, त्यामुळं दुर्दैवाने ह्या पाण्यावरती त्यांनी राजकारण सुरू करून एक आपल्या जनतेची दिशाभूल करण्याचा त्यांनी प्रयत्न करून विखे पाटील मला बदनाम करण्याचा एक प्रयत्न सुरू केला होता. परंतु त्यांना बघितलं असेल आपण सुद्धा का ज्यावेळेस ते त्या भागामध्ये जात होते त्यावेळेस चार दोन बगल बच्चे सोडून यांच्याबरोबर कुणी नव्हतं. आणि माझ्याकडे जी माहिती मिळाली, अधिकाऱ्यांनी पाईप फोडलेले नसून या काँग्रेसच्याच बगल बच्चांनी हे पाईप फोडून समाजामध्ये वेगळा मेसेज देण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.